चला आज आपण बनवूया मक्याचे पराठे. त्यासाठी दोन मक्याचे कणसाचे दाणे काढून घेतले आहे. ते आता चॉकरमध्ये बारीक करून घेऊया. त्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, आठ नऊ लसूण पाकळ्या हे व्यवस्थित असे बारीक करून घेऊ. तुम्ही बघू शकता बारीक करून झाले आहे. एका पातेल्यात काढून घेऊ. राहिलेले मक्याचे दाणेसुद्धा असेच बारीक करून घेऊया. सर्व बारीक करून झाले आहे. आता दोन मध्यम आकाराचे कांदे चॉकरमध्ये घालून ते सुद्धा बारीक करून घेऊया. कांदा बारीक करून झालेला आहे, तो पातेल्यात काढून घेऊया. टोमॅ एक टोमॅटो तो सुद्धा बारीक करून घेऊया. टोमॅटो बारीक करून झालेला आहे, हे सुद्धा पातेल्यात काढून घेऊ. थोडीशी कोथिंबीर बारीक करून घेऊया. दोन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या आहे, हे मिक्स करून पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून बाजूला ठेवूया. मी हे सारण व्यवस्थित सुक्या कपड्यामध्ये पिळून घेतलेले आहे. आता त्यामध्ये सुके मसाले घालूया. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर व चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाले. आता त्यामध्ये चीज घालून घेऊया. चीज हे तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. परत एकदा व्यवस्थित एकजीव करून घेऊ. सर्व एकजीव करून झाले आहे. आता एक छोटा कणिकचा गोळा घेऊन त्याला पीठ लावून त्या त्याचा वाटीसारखा आकार करून घेऊ. आता मक्याचे सारण त्यामध्ये घालून त्यावर थोडे सुके पीठ घालूया, जेणेकरून सारण व्यवस्थित असे दाबता येईल व हाताला चिटकणार नाही. सारण भरल्यानंतर कडेने व्यवस्थित दाबून त्याचा मोदकासारखा आकार करून घेऊया. राहिलेले शिल्लक कणिक बाजूला काढून घेऊ. सगळीकडे सारण पसरण्यासाठी व्यवस्थित दाबून घेऊया. आता सुके पीठ लावून हलक्या हाताने पराठा लाटून घेऊया. जेथून सारण बाहेर आले आहे त्यावर सुके पीठ लावून परत दोन्ही बाजूंनी पराठा लाटून घेऊ. पराठा लाटून झाला आहे. तव्याला बटर किंवा साजूक तूप लावून घेऊ. आता पराठा भाजून घेऊया.
पराठ्याला दोन्ही बाजूला बटर लावून पराठा खरपूस असा भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे. चला, तयार आहे गरमागरम पराठा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.